देहरे तालुका नगर येथील भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीचा मोबदला मिळावा आणि भुयारी मार्गाचे प्रलंबित काम मार्गी लावावे आणि इतर विविध मागण्यांसाठी उपसरपंच प्राध्यापक दीपक जाधव यांनी ग्रामस्थांसह सुरू केलेले उपोषण चौथ्या दिवशी रविवारी 31 डिसेंबरला दुपारी नगर तहसीलदारांनी कन्स्ट्रक्शन कंपनीच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. देहरे येथील रेल्वे ओलांडणी पुलाकरता जोड रस्त्यासाठी सन 1995मध्ये भूसंपादन करण्यात आले होते, परंतु आज 25 वर्ष उलटून देखील संबंधित शेतकऱ्यांना आपल्या जमिनीचा मोबदला मिळालेला नाही. त्यानंतर संबंधित कंपनीने नगर कोपरगाव रस्त्याचे काम हाती घेतले. त्यावेळी देहरे भुयारी मार्ग पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु आश्वासन देऊनही काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे देहरे येथील रेल्वे ओलांडणी पुलाकरता जोड रस्त्यासाठी 1995मध्ये भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीचा मोबदला मिळावा आणि ग्रामस्थांच्या सोयीसाठी भुयारी मार्गाचे काम त्वरित सुरू करावे या मागणीसाठी ग्रामस्थांनी उपोषण केले होते. यावेळी नगर तहसीलदार यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करून भूसंपादनाच्या अनुषंगाने मोबदला त्वरित मिळवण्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे प्राप्त करून मुख्य अभियंता maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ औरंगाबाद यांच्या कार्यालयात ती सर्व कागदपत्रे तात्काळ उपलब्ध करून देण्याचे लेखी पत्रात स्पष्ट केले आहे. तर देहरे भुयारी मार्गाचे काम त्वरित सुरू करण्याबाबत राष्ट्रीय राज्य महामार्ग विकास महामंडळाचे ठेकेदार मनीषा कन्स्ट्रक्शन यांच्याशी चर्चा करून 30 जानेवारीपर्यंत सदर काम सुरू करणार असल्याचे आश्वासन कंपनीद्वारे देण्यात आले. तसेच मनीषा कन्स्ट्रक्शनने देखील सदर भुयारी मार्गाचे आराखडे आणि नकाशे यांचे काम अंतिम टप्प्यात असून भुयारी मार्ग बनवण्यासाठी लागणारे वळणाचे काम येत्या 2 दिवसात सुरू करत असल्याचे आणि त्यानंतर जानेवारीच्या शेवटी प्रत्यक्षात काम सुरू करणार असल्याचे लेखी आश्वासन दिले आहे. या लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले. यावेळी तलाठी भाऊसाहेब लोंढे, ग्रामसेवक साळवे, MIDC police स्टेशनचे देशमुख, मिसाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे चव्हाण, मनीषा कन्स्ट्रक्शनचे खांदवे, शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे, माजी सरपंच अब्दुल खान, माजी सरपंच भानुदास भगत, माजी पंचायत समिती सदस्य VD काळे, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठल पठारे, मार्केट कमिटीचे माजी संचालक संजय शिंदे, अजित काळे, योगेश पिंपळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सदस्य दीपक दरे, तहसीलदार विक्रम पवार, संजय शिंदे, रमेश काळे यांनी प्राध्यापक दीपक जाधव यांना सरबत देऊन त्यांचे उपोषण सोडवले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.